એટ કે રે હે મનુભાઈ તું કબાટીરાઈ લઈ જાવ આ બરામત કરી દે અરે આયર તોડા ઉતર તોડે આસે ના સર યાર સર મધ્યાના આઈ તો મનુભાઈ આસેલ તો આમ રમીનદિત નયા એ વિજય વિજય નાયા ગલતીલા આમ હીટેન છે પાટ आजची बैठक म्हणून मराठा समाज ओबीसी समाज यामध्ये कटुता येऊ नये सर्व पक्षांनी एकत्रित येऊन महाराष्ट्रामध्ये जे अशांततेचं वातावरण सुरू आहे जातीय सलोखा जो बिघडलेला आहे तो त्या ठिकाणी घालवून येतोप्याने पुरोगामी महाराष्ट्राचं महात्म्य त्या ठिकाणी राहावं असा प्रयत्न सरकारचा त्या ठिकाणी होता परंतु ज्याचा उल्लेख देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला की आम्हाला आमचं राजकारण साधायचं ही भूमिका शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभाटा पक्ष आणि काँग्रेसची भूमिका आहे हे आज दिसून आलं आणि पेट वातावरण त्या वातावरणावर स्वार होऊन आपली राजकीय पोळी भाजायचं त्यांचं निश्चित असल्याचं आज त्यांनी दाखवून दिलं आणि म्हणून आज खरं म्हणजे शरद पवार साहेबांनी मार्गदर्शन सरकारला केलं पाहिजे होतं उद्धव ठाकरेंनी उपस्थित राहून आपली भूमिका मांडायला पाहिजे होती काँग्रेसचे नेते यायला हवे होते परंतु त्या ठिकाणी ते आले तर नाहीतच उलट त्या ठिकाणी निवडणुकीच्या राजकारणात ते दंग आहेत बैठका सुरू आहेत आणि जाणीवपूर्वक अशाच प्रकारचं वातावरण धगधगत राहिलं पाहिजे महाराष्ट्रात वातावरण पेटत राहिलं पाहिजे आणि त्या वातावरणाचा राजकीय दृष्ट्या आपल्याला लाभ होतोय का याचा त्या ठिकाणी खुशीत मांडे खायचे हे जे विरोधकांचं या ठिकाणी चाललेलं आहे ते आज त्या ठिकाणी उघडे झालेले आहेत आणि महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आज या ठिकाणी शरद पवार साहेब त्यांचा पक्ष उद्धव ठाकरे साहेब त्यांचा पक्ष आणि काँग्रेस आणि त्यांचा पक्ष आज महाराष्ट्रातील या दोन्ही समाजाबरोबर मराठा समाजालाही कळलंय यांच्या पोटात काय ओटावर काय आहे त्याचबरोबर ओबीसी समाजालाही त्या ठिकाणी कळलंय की यांच्या पोटात काय ओटावर काय आहे आणि त्याच्यामुळं त्यांचं दुटप्पी राजकारण त्या ठिकाणी आता महाराष्ट्र पुरता ओळखून आहे आणि सरकारची भूमिका कायद्याच्या चौकटीत बसून सगळे सोयऱ्या संदर्भात काय मार्ग काढता येईल ही आहे संविधानिक कायदेशीर काही गोष्टी सांगितल्या आहे या सगळ्याचा विचार करून सरकार त्या ठिकाणी मराठा समाजाच्या बाजूनं आहे मराठा समाजाच्या बाजूनं असताना ओबीसींवर अन्याय होणार नाही ही सरकारची आजही भूमिका ठाम आहे परंतु आजच्या या बैठकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचं पोल त्या ठिकाणी खुलं झालं